नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. झालं का जेवण सर्वांचं? अजून जनावर काय बांधले नाही, ती बाहेर जायची वाड्याच्या भोवतीने फिरायला लागली ती. कॅम्प हे बघा अशी कॅम्प असे आहे, फिरायला लागले. आमच्या अंगणातला बल्ब आहे ना, त्याच्या बल्बाखाली बसले मी. सत्यवान कुंभार, जेवण तयार होत आहे, होते आहे. बरं, आमचे बनवून झालं आत्ताच, अजून जेवलं कोण आहे. दूध वगैरे तापवून ठेवलंय, म्हणलं जरा लाईव्ह यावं, गप्पा मारावं जरा म्हणलं. कस्टमर सगळे म्हणजे काल कमेंट आलेली ना एका दादांची, ताई तुम्ही लाईव्ह काय येत नाही म्हणून. म्हणलं आता लाईव्ह यावं जरा, बघूया कोणाकोणाचं काय काय चालू आहे. कसं आहे माहिती आहे का, कामामुळं वेळ भेटत नसल्यामुळं लाईव्ह यायचं होत नाही. जेवण आता जेवलं का डायरेक्ट इकडे तिकडे जनावरं बांधायचे, हे असं असतंय. झालं का जेवण? नाही दादा, जेवण झालं नाही अजून. जेवण झाल्यावर हडे हडे कुत्रे लागलेत भुकायला, आमचे कुत्रे लय आहेत. हडे कशाला भुकायला ते काय माहित?
काय कुत्रे ते अडग्या डोक्याचे. लवणाला कुठला खत टाकायचा आहे? लसणाला कुठला खत टाकायचा आहे का? तर आमच्या मिस्टरांनी टाकावं लसणाला खत. त्याचे नाव काय माहीत नाही. ते मिक्स खत आणलेलं ना लसणाला, दोन चार प्रकारचा आणलेला. परत बघूया, ह्यांना विचारते मी. मला गप नाही त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकते. माहिती नाही मला पण, म्हणजे त्यांची नावं सगळ्या लसणांची वेगवेगळ्या खतांची नावं असतात ना. ते ह्यांनीच आणलेलं दुकानात, तेवढाच लसणापुरता एक किती दहा किलो आणला होता वाटतं लसणासाठी सगळा मिक्स खत आणलेला. ते मुळे सुटायचं कसलं कसलं काय काय लय प्रकारचं असते, ते मला पण माहीत नाही ना. किती प्रकारचा आणला होता हो लसणाला खत? सहा प्रकारचा आणलेला म्हण, म्हणजे ते मिक्स सुट्टा खत आणलेला, ते टाकला होता ह्यांनी. कॅम्प चला आता हाणू हाणू, चल चल चल, हाण हाण काटी की. हे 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 पड्या, चला की आता. ए हे त्यांना अजून आता ते चुगलाय वाटायला. हे ए चिमणी म्हणे चल. विकास खतर, रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. ही लाईक डन. बर, नाही अजून तर नाही झालं लाईक डन. हे ही चिमणी म्हणलं बाहेरच राहू दे का मुलं, हाण त्यांना. हे हा ना. उन्हाळ्यात नेमकं काय लावतात म्हणजे शेतात का? शेतात गवारी, वांगी, बरोबर आहे. तर गवारी, पालक भाजी, तांदळ भाजी आणि शेपूची काय येत नाही आम्हाला, पण येते चांगलं. बघा ह्या टायमाला आता आमची टोचले आम्ही सध्या, पण अजून आता उगवायला काय काय उगवायला लागले, काय काय उगवले. एक फवारणी केली नाही गवारीला फक्त मगावरची, झालं. गवारीचं नो टेन्शन असते. सगळ्यात कमी खर्चात परवडणारं पीक म्हणजे उन्हाळ्यात गवारी आहे बघा. अजून काकडी, काकडी पण लावतात उन्हाळ्यात बऱ्या. त्याला खर्च पण लय उन्हाळ्यात पिकं करायला, पाणी लागतंय, परत औषधं लागतात.
सगळ्यात भारी म्हणजे आम्हाला तर परवडणार वाटते ते म्हणजे गवारी बघा. गवारी हे पीक परवडतंय शेतकऱ्याला, परवडण्यासारखं म्हणलं तर तेच आहे. म्हणजे घरची तोडणार झाल्या तर बरं का, नाही तर रोजगारी लावून तोडायचं म्हटलं का नाही परवडत. तर घरची माणसं तोडणार पाहिजे तर आणि मग परवडते बघा गवारीच पीक. मग आम्ही काय करतो, जास्त लावल्या तर रोजगारी लावतो, नाहीतर थोड्या लावल्या तर आमचं आम्ही घरीच तोडतोय, असं करतोय ना. बोला बोला, पटापट बोला, वेळ कमी आहे मला. वैष्णव
A
craft craft Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. काय करतेस ग बसून? संजय शिर्के. काय नाही, बसले लाईव्ह चॅट कर म्हणजे गप्पा मारत आहे तुमच्यासोबतच. काय नाही, आता जनावर कोणली. गवारीला काय मार्केट आहे तुमच्याकडे? आता सध्या गवारीला लय खूप चांगलं मार्केट आहे. ओ फोन आलाय, फोन. ओके. गवारीला चांगलं मार्केट आहे, कारण आता सध्या गवारी ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये किलो गवारी. चांगली देशी गवारी म्हटलं तर एकशे वीस रुपये किलो आहे बघा. थांब मुला.
D Budi D
जेवण झालं का? मुला मार खातोय बघ तू, जपा पकड.
Tunggu
जेवण नाही झालं अजून दादा, जेवण आता करणार आहे. मुला
ha
तू कशाला आलाय बाहेर? बाबापाशी बसायचा.
Pagalahi
मग बघायला तुला काय ह्यातलं कळतंय?
ha bagu
हा, काय कळतंय बघू म्हण.
bagu.
तर जे जे कोणी नवीन असतील तर लाईव्हवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा कृपया. एक शेतकऱ्याला मदत म्हणून किंवा एक शेतकरी शेतकरी ताई आहे म्हणून तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चेतन आहे राव, रामकृष्ण हरी. बोला रामकृष्ण हरी दादा, काय चाललंय?
अजून बॉडी पहिले पहिल्या नव्हतोय काय टेन्शन
सर जा इकडं. गाडीवर घेऊन आलाय, त्याला बांधलंच नाही काय वाटतं. अहो बांधायला काय तर लागेल की. घरातलं बी काय बांधलं नाही सुतळी बीत.
लाईव्ह चालू केलंय लाईव्ह.
हा, आता लय दिवसात ना आल्या हो.
लय दिवसात दिसला हो.
मग तेच म्हणलं.
चालत आहे चालत.
कमेंट कराल ते लाईव्ह येत नाही, लाईव्ह येत नाही. म्हणलं कमेंट करते तो लाईव्ह काय येत नाही म्हणून. म्हणलं आता येऊ. कुठे राहता?
व आले गे. बोला बोला. आमच्या मिस्टरांना भूक लागली, पोटात आग पडली.
माझ्या तर पोटात दुखतंय, पोटात आपट झालं, पोटात दुखून मला म्हणा तुला काय झालं?
आज लय खूप दिवसांनी तुम्ही लाईव्ह आला आदित्य सर सर. हो, कारण वेळ भेटत नव्हता ना, त्यामुळे.
काय
हा,
करडून लावून मारला तुम्ही.
कसं मारलं ते मारणाऱ्यालाच माहित.
सांडल्यावर काय करायचं काय?
ते कुत्रं काळं कुत्रं लय चांगलं होतं. ती मोबाईल ठेवून बाबा
माणसाला काय करू नको खरं, त्या कुत्र्या कोंबड्या मारायला दिलेलं नाही.
कोंबड्या विकत मागाले.
ठेवली नव्हती ते काळ्या कुत्र्या.
कोंबड्या
ते काळ्या कुत्र्या कोंबडी संध्या करंट लावून मारलं नाही.
कोंबड्या मिळतील का?
कोंबडी तर नेलेलं कुत्रं आहे कोंबडी
कोण आहे
माझे दोन मारले ते.
तुम्ही? चोरून
कुत्रे संध्या आमच्या नंदेला द्यायचं म्हणून.
कोंबड्या <laughs>
हा.
दे दे तेव्हा तिकडं आमच्या पाहुण्यांना कोंबड्या. नाही, तसं काही नाही, सगळ्यांच्या समोरच बनवते.
नाही येत नाही. गपचूप काय असतं पुरुष.
आता भाकरी मोड घाल, बाबांना ताट देते.
सर मला इकडे हो.
सपाक केली.
मुला इकडे
कसं जाईल कोणास बाबा.
ही बाकी खायला मला जेवण करू, इकडे जेवण करू काय
चाटून बघितलं नाही मग.
इकडे खाली ताट ताट तिकडे.
आपण बंद आहे आता.
पाणी निघाले
असली करू
आता जर चालू केलं नाही होईल का?
काय सकाळभर चालू करायचं, मग ती पण आपल्याला वाटे जायचं नाही. रात्री पीक लांब बसते.
ते म्हणले ते सकाळ करू.
सकाळी बांधायचं.
आणि तुम्ही दोघं पाच जणांना नाही.
थांबा राही, तुम्हाला वाढते, वरडू नका उगाच. या बाबा. हम्म.
सूप इकडे कधी जातो बघू साहेब मला.
दुकान पाय पडल्यावर जाते
दक्षिणा मिळाल्यावर.
मिरची पण तर फडक्यात भिजवून ठेवा, वले राहते दोन रुपये भजी बिजी करायचे दोन.
सर आता अलीकडं.
वाट कसं.
सर इकडं.
पाणी देत नाही.
थांबा, वगैरे देते पाणी.
बाबा काला करून खा काला करून.
जरा.
कालवणात खायचं. काला करून खावा. पोट भरून भाकरीला.
मुला कशाला मांडणार हे संसार सर तुझा.
लसूण खाली लसूण
अ?
मग लसूण चालतोय.
लसूण चालते, लसूण चालत नाही. दोनच कुड्या घातले.
लसणानं उलट चांगलं तोंडाला चव येते जरा.
काला करून खा.
लसूण लागत असते काय अंडे घालणार
दोनच कुड्या होत्या बरं, मोठे होते ते बाबाला लसूण लागा.
<laughs>
तर काय.
ते हो आणलाय आता घालून मळ्यातले पात हे नुसतं. आणि करून भाकरी खा. वार भाकरी अर्धी भाकरी खायची. अंगात भाकरी खाल्ली तर येत नाही. आणि त्या अंगात जरा खायचं.
जेवण नाही झालं, आता जेवण चालू आहे. बोला बोला, हे ज्ञानी वरडतात लई जेवायला वाढ म्हणून. म्हणलं थोडा वेळ जरा गप्पा मारावा आणि मग जेवण करावा, तर नाही. यांना चैन पडत नाही, लगेच जेवण पाहिजे. बनवलं तयार असलं तर लगेच जेवायला पाहिजे. बोला बोला पटापट बोला. भाजीला काय बनवलं सांगा. भाजीला दोडक्याची भाजी बनवली आणि बाबांसाठी अंड्याची भा अंड्याचा रस्सा बनवला थोडासा. म्हणजे आमच्या बाबांना जरा तब्येत ठीक नाही ना, त्यामुळं त्यांना वेगळं बनवून दिलं अंड्याचं कालवण. आणि बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी बनवले, म्हशीचं दूध आहे, दोडक्याचं रस्सा बनवला आहे, असं आहे. ताई तुमचे गाव कोणते आहे ते?
धांडे जी धांडे. आमचं गाव सांगली, सांगलीतून आहे दादा मी. जेवण केलं का पंडू खुळे? नाही जेवण केलं, आता चालू आहे घरच्यांचं. मी जरा गप बोलत बसले ना तुमच्याबरोबर. मला पण जेवायचंच आहे, पण मला वरडाच्या आधी जायला पाहिजे आहे. म्हणलं परत जेवलं का वेळ होतो जेवायला, अर्धा तास तर जातो गप्पा मारत जेवायला. म्हणलं आता आधीच घेऊया लाईव्ह, नंतर जेवण करूया. आणि कोणी नवीन असेल चॅनलवरती तर त्यांनी प्लीज कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईकसुद्धा करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा. म्हणजे तुमच्या कमेंटवर अवलंबून असतं तुम्हाला कसे वा कशा प्रकारचे व्हिडिओ हवे असतात ते. मुलगा झोपला नाही का अजून? सत्यवान कुंभार नाही झोपला अजून, जागाच आहे. आता जेवाय बसलाय तो पण. त्यांचं घरात जेवण चालू आहे, मी बाहेर बसून गप बोलायला आले, कारण मला आज पहिले वेळ आहे सब केले. बरं, thank you thank you. Chetan आहे राव, आटपाडीला आलो होतो मी, बहीण दिली आहे, आत्ताच लग्न झाले. बरं, आटपाडीला का? बरं, आटपाडी आमच्यापासून लय लांब आहे हो. आटपाडी आमच्यापासून किती किलोमीटर आहे अंदाजे काही माहिती नाही, पण आहे लांबच आहे. पंचवीस किलोमीटरच्या तर पुढं नाही बघा. मग पंचवीस काय तीस किलोमीटरच्या बाहेर नाही, लांबच आहे. पन्नास किलोमीटरच्या पण पुढंच असेल आटपाडी आमच्यापासून. मी सुभाष का करंडचा चा जव जाव जेवाई आहे. सुभाष कारंडेचा जावई आहे का? बरं, पंडू धुळे खुळे, पंडू खुळे. बरं, सुभाष कारंडेचा जावई. बरं, अहो मराठीमध्ये करायचं ना. काळी खडी गाव आहे, काळी खडी गाव आहे का? वाळखिंडी असेल हो, वाळखिंडी. काळखिंडी नाही, वाळखिंडी गाव असेल. वाळखिंडी मग माहिती आहे. वाळखिंडी आमच्यापासून किती किलोमीटर आहे बरं? अशी असं मी कुठं जातच नाही ना शक्यतो, त्यामुळे मला गावं किती किलोमीटर आहेत ते पाट्या वाचायला लागते त्याला, किती किलोमीटर आहे काय, किती किलोमीटर आहे ते बघायला. वाळखिंडी माहिती आहे आमची तिथं वाळखिंडीला.
काळी खंडी का वाळखंडी हो? सुभाष कारंडेचा जावई आहे. बर, कुठला राजुरीचा का इकडचा काय? त्यांचे जावई पण कुठे कुठे आहेत मला माहित नाही, पण ते म्हणतो ते आल्यावर राजुरीचा आहे. बर. आम्ही अकोल्यातील आहे, येवता गाव आहे. बरं. आदित्य शिरसट. बरं, अकोल्यातून आहात का? बरं. आणि एवढे जण लाईव्ह आलाय, चॅनल म्हणजे लाईव्हला स लाईक डन करा सगळ्यांनी. डबल स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटापट. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुला झोप येत नाही का लक्ष्मण फाड? माझी पावर माझी माझी पावर. जेवण झालं नाही अजून, चालू आहे. हलगी लय भारी वाजता तुमचा बा हलगी व्हिडिओ छान आहे. खंडुकडे. बरं, ठीक आहे. व आले आले. घरातून ऑर्डर यायला आले, जायलाच पाहिजे. जेवायला आले तुम्ही ना. चालतंय, परत बोलू कधीतरी निवांत. चला, तोपर्यंत बाय बाय. आता वेळ नाही. बाय बाय, बोलू बरं का. बाय. बनवलं आहे आज जेवणाला? भाजी बनवली. आम्ही रोज पाहतो, तुम्ही खूप. बरं, thank you thank you. हाय ताई. थांबा, परत जेवणानंतर बोलूया.